माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाली आहे माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाली आहे युवकांनी पुढे येऊन रक्तदानाची लोक चळवळ उभी करावी असे मत आयुक्त यशवंत डांगे यांनी व्यक्त केले रक्तदान शिबिर ही काळाची गरज बनली असून युवकांनी पुढे येऊन रक्तदानाची लोक चळवळ उभी करावी माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या एकवीस वर्षांपासून रक्तदान शिबिराचा सुरू असलेला सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केले माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी आमदार संग्राम जगताप माजी महापौर गणेश भोसले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे अविनाश गुले मनोज कोतकर प्राध्यापक मानिकराव विधाते सुंतीलाल कोठारी माजी नगरसेवक संजय चोपडा निखिल वारे प्रकाश भागानगरे उद्योजक राजेश भंडारी ज्ञानेश्वर राजकर दीपक सुळ विजय गव्हाळे अरविंद शिंदे विपुल शेट्टिया कमलेश भंडारी मनोज साठे किरण भंडारी संतोष बोरा रेश्माताई ताई आटरे आशाताई निंबाळकर संतोष लांडे संभाजी पवार बाबूशेठ लोढा सुनील रामदासी दत्ता पाटील सप्रे माधव लामखडे वैभव वाघ मंगेश खताळ आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते समाजामध्ये नवनवीन आजार उद्वताना दिसत आहे तसेच अपघाताचे देखील प्रमाण वाढत असल्यामुळे रुग्णांना मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासत असते रक्त वेळेवर न मिळाल्यास एखाद्या रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू देखील होत असतो यामुळे रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी सामाजिक संस्था युवक वर्ग यांनी पुढे येऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचे आयोजन करणे गरजेचे आहे रक्तदान हे श्रेष्ठदान असून आपण समाजामध्ये वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपले कर्तव्य पार पाडावे कोरोना संकट काळामध्ये जनते आव्हान केल्यानंतर नागरिकांनी पुढे येऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान केले असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते यावेळी आमदार संग्राम जगताप व जिल्हा परिषद माजी सदस्य सचिन भाऊ जगताप हे आपल्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त एकवीस वर्षांपासून रक्तदान करत असतात यावेळी काकांवर प्रेम करणारे कार्यकर्ते व शिबिरामध्ये जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा संकल्प करून तो पुढे राबविला जातो त्या प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होणाऱ्या या रक्तदान शिबिर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांच या ठिकाणी हार्दिक अस स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे आताच या ठिकाणी दीप प्रज्वलन करून ठिकाणी या रक्तदान शिबिराचा शुभारंभ झालेला आहे आणि अनेक रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करत आहेत या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून या शहरातील अनेक गरजू रुग्णांना या रक्तदान शिबिराचा लाभ मिळत असतो आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून खऱ्या अर्थाने हा रक्तदान शिबिराचा उपक्रम प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्याला देखील आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी मिळत असतो सर्व रक्तदात्यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक असे आभार व्यक्त करण्यात येत आहे नगर शहराचे लोकप्रिय आमदार मान्य अरुण काका जगताप साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या रक्तदान शिबिराचं उद्घाटन नगर शहराचे आयुक्त बांगेसाहेब त्याचप्रमाणे नगर शहराचे उपमहापौर गणेशजी भोसले त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संपतजी बारसकर त्याचप्रमाणे सर्व नगरसेवक त्याचप्रमाणे सर्व व्यापारी महिला बंधू भगिनी यांच्या मोठ्या संख्येने यांच्या उपस्थित रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले प्रतिष्ठाननी अडुणकाकांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं एकवीस वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं आहे आणि यामध्ये नगर शहरातून मोठ्या प्रमाणात बंधू आणि भगिनी रक्तदान शिबिरात भाग घेत असतात रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ही खूप मोठी प्रेरणा प्रतिष्ठानची जुनी परंपरा आहे आणि सर्व प्रेरणा प्रतिष्ठानच्या मदतीने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असतं आणि यामध्ये मोठ्या संख्येने महिला बंधू भगिनी सहभाग घेत असतात मी प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं अरुण काकांना दीर्घ आयुष्य लाभो मी अशी परमेश्वर परमेश्वरच्यांनी प्रार्थना करतो आणि अरुण काकांना प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो बी रिपोर्ट न्यूज टुडे ट्वे फोर अहिल्यानगर